नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेच निर्भीड व्यासपीठ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य पुतळा आंबेगाव तालुक्यामध्ये व्हावा यासाठी आंबेगाव तालुक्याचे सर्वच ज्येष्ठ असे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी पारगावमध्ये लोकांना योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि बाबासाहेबांचा पुतळा हा आंबेगाव तालुक्यात झाला पाहिजे अशी रास्त भूमिका या ठिकाणी मांडून, त्याचबरोबर रिझर्वेशनचा जो प्रश्न आहे तो देखील या ठिकाणी त्यांनी अतिशय सुंदर रित्या मांडलेला आहे. तसेच या भागामध्ये वसतिगृह झाली पाहिजेत, बाबासाहेबांचं जे भव्य भवन आहे ते देखील झालं पाहिजे, अशा विविध प्रश्न इथं या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. आसवारे भावकीच्या वतीने आम्ही जे आंबेगाव तालुक्यातून जे पदाधिकारी आलेले आहेत आम्ही त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या या मागणीला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. तन मन धनाने ज्या ज्या वेळेस या कमिटीला किंवा इतर कुठली गोष्ट लागेल त्यावेळेस आम्ही तन मन धनाने त्यांच्या सोबत राहणार आहोत, अशी या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्या वतीने अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
आज पारगाव नगरीमध्ये जनसंपर्क अभियानाचा पाचवा टप्पा पूर्ण करीत असताना आम्हाला लाभलेले मार्गदर्शक आदरणीय रतनजी आसवारे साहेब, आदरणीय गौतमजी रोकडे साहेब, आदरणीय विठ्ठलदादा टिंगरे साहेब, आदरणीय नवीनजी सोनवणे आणि आमचे सर्व सहकारी, आम्ही गेली 1.5 महिने या तालुक्यामध्ये अहोरात्र फिरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आणि स्मारक आणि संविधान भवन व्हावं यासाठी आणि अशा आमच्या विविध मागण्या आहेत की ज्या मागण्यांच्या माध्यमातून आमच्या समाजाची उन्नती आणि प्रगती निश्चितपणे होईल अशी शासकीय सामाजिक न्याय विभागाची 2 वसतिगृह आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती मध्ये आम्हाला अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध समाजाच्या प्रवर्गाला आरक्षण मिळण्याबाबत आम्ही हे जनसंपर्क अभियान राबवलेले आहे आणि या जनसंपर्क अभियानाचा पाचवा टप्पा आज या पारगावमधून सुरू होत आहे. निश्चितपणे लोकांचा प्रतिसाद अत्यंत उत्साहपूर्ण आहे आणि यामुळे आम्ही यापुढील काळामध्ये अजून 2-3 टप्पे होणार आहेत. मग या भागातले जे काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या लोकांपर्यंत आम्ही जनसामान्यांपर्यंत जाऊन हे सगळे मुद्दे लोकांना आम्ही सांगत आहेत आणि लोकांना ते पटत असल्यामुळे निश्चितपणे विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाल्याशिवाय राहणार नाही एवढी आशा मी व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
आज या ठिकाणी आंबेगाव तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या विद्यमाने उपस्थित असलेले सर्व आंबेगाव तालुक्यातील मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे वसतिगृह आणि इतरही काही गोष्टी आपल्याला पाहिजे आहेत. त्यासाठी आपण एक जनसंपर्क निर्माण केलेला आहे. त्या जनसंपर्काच्या माध्यमातून आपण या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. तरी आमच्या धामणी नवज्योत सिद्धार्थ नवज्योत तरुण मंडळाच्या वतीनं आपणास सर्वांना आपणास या समितीला पाठिंबा देत आहे, असे मी आपणा सर्वांची विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
मी लक्ष्मण रामू झेंडे, राहणारा वडगाव पीर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. इथं तुम्ही जे हे स्वीकारलेलं आहे त्याला आमचा गावचा संपूर्ण पाठिंबा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
सप्रेम जय भीम. माझं नाव आशुतोष अशोक वारे, लाखनगाव या ठिकाणावरून मी बोलत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक बनवण्यासाठी तसेच प्रचार करण्यासाठी आंबेगाव तालुक्यातील समस्त आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेत. त्यांनी जी आम्हाला गोष्ट सांगितलेली आहे ती आम्हाला पटलेली असून हे स्मारक बनवण्यासाठी आमचा या समितीला पाठिंबा आहे आणि त्याच्यासाठी जे काही योगदान लागेल ते योगदान सुद्धा आम्ही देऊ अशी सर्वांच्या वतीने, वारे कुटुंबियाच्या वतीने आणि संपूर्ण लाखनगावचे जे वारे कुटुंबीय आहे, गावचे असतील किंवा मुंबईचे असतील, यांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो आणि पाठिंबा देतो. जय भीम. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या स्वराज्याची संकल्पना ज्यांनी घटनेमध्ये शब्दांकित केली असे घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या स्मृतींना मी अभिवादन करतो. आज लोणी या ठिकाणी सोनवणे वस्तीमध्ये तालुक्याची जी कार्यकारिणी आहे, स्मारक निर्माण करण्याच्या संदर्भातली जी कार्यकारिणी आहे ती आमच्या लोणी गावामध्ये उपस्थित झाली. त्यांचे मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. खरं तर आंबेडकरी बांधवांची बाबासाहेबांचं स्मारक होणं ही अतिशय अस्मितेची बाब आहे आणि प्रेरणादायी गोष्ट आहे. हे स्मारक म्हणजे आपण पाहतो की आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी बाबासाहेबांचा एक तरी पुतळा आपल्याला पाहायला मिळतो, परंतु आपला आंबेगाव तालुका याबाबत का अजून पाठीमागे राहिला हा सवाल आज प्रत्येक आंबेडकरी समाजाच्या माणसाच्या मनामध्ये आहे. तर आम्हाला खात्री आहे की या भविष्य काळामध्ये ही उणीव देखील आपल्या तालुक्याची नक्कीच भरून निघेल. आपल्या तालुक्यामध्ये सगळ्या सुखसुविधा आहेत, सर्व काही आहे, परंतु ही एक खंत जी आहे ही देखील भविष्य काळामध्ये भरून निघेल याची आम्हाला खात्री आहे. आणि तसेच हे जे काही एकंदरीत या कार्यकारिणीच्या माध्यमातून संघटन चालू आहे आणि ह्या मागणीचा पाठपुरावा चालू आहे, हे अतिशय न्याय्य आहे. आणि या मागणीस आमच्या सोनवणे सर्व समस्त सोनवणेंकडून याकरिता आम्ही पाठिंबा जाहीर करत आहोत. तसेच याकरता आवश्यक असणारे जे काही योगदान असेल त्याकरता देखील आम्ही आमचे 100% द्यायला तयार आहोत, अशी ग्वाही आम्ही या निमित्ताने सर्वांना देतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
आंबेगाव तालुक्यामध्ये Babasaheb आंबेडकरांचा पुतळा व्हावा यासाठी माझा खळे परिवाराकडून संपूर्ण पाठिंबा आहे, जाहीर करतो.
प्रथमतः काठापूर नगरीमध्ये आलेल्या सर्व भीम अनुयायांचं स्वागत करून त्यांना क्रांतिकारी जय भीम. तुम्ही मंडळी या ठिकाणी आलात, तुमचा जो विषय आहे परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेगाव तालुक्यामध्ये पुतळा होणं, त्याचप्रमाणे एक संविधान भवन सुद्धा होणं गरजेचं आहे. आणि जो विषय तुम्ही घेऊन आलेला आहात तो अतिशय क्रांतिकारी विषय आहे, आपल्या अस्मितेचा विषय आहे. आणि बाबासाहेबांचा पुतळा झाल्यास निश्चितच या तालुक्याला, या तालुक्यातील आंबेडकरी जनतेला एक ऊर्जा मिळेल. आणि म्हणून बाबासाहेबांचा पुतळा आंबेगाव तालुक्यामध्ये होणं गरजेचं आहे. आणि आपण तो मार्ग, तो कार्यक्रम हाती घेतलेला आहे, तो निश्चितच मार्गस्थ होईल, निश्चितच आपल्या प्रयत्नांना यश येईल, यात तीळ मात्र शंका नाही. कारण जे कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे ते कार्यकर्ते निश्चितच बाबासाहेबांचा पुतळा बसवल्याशिवाय शांत बसणार नाहीत, अशी आम्हाला आज या ठिकाणी खात्री वाटू लागलेली आहे. आणि म्हणूनच तुम्हा सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करून आभार मानतो की तुम्ही अतिशय चांगला कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाला यश येवो अशी मी या ठिकाणी तथागतांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय भीम.
गेले महिन्याभरापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी संपूर्ण तालुका पिंजून काढलेला आहे. तर का तर सर्व तालुक्यामध्ये बाबासाहेबांचा पुतळा दिसत आहे. आंबेगाव तालुकाच एक अपवाद असा आहे का आंबेगाव तालुक्यामध्ये अद्याप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नाही, म्हणून सगळे भीमानुयायी एकवटलेले आहेत. सकाळपासून साधारणपणे ह्या पूर्व भागामध्ये 8-10 गावं पिंजून काढलेली आहेत आणि प्रत्येक गावाने भरघोस असा पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि हा पाठिंबा जाहीर करत असताना मला वाटतंय का साधारणपणे सर्व भीमानुयायांचं स्वप्न जे आहे ते ह्या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीप वळसे पाटील यांच्याकडे हे निवेदन केल्यानंतर ते नक्कीच ह्या मागणीला, बाबासाहेबांच्या अनुयायांच्या मागणीला पाठिंबा देतील अशी अपेक्षा धरूया आणि या ठिकाणी थांबतो.
माझं नाव संकेत नवनीत सोनवणे आणि आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या निमित्ताने हे सर्व कार्यकर्ते शिंगवे या ठिकाणी आले आणि या पूर्णाकृती पुतळ्यासाठी जे काय आमचं पाठिंबा आमच्या गावातर्फे, आमच्या सोनवणे परिवारातर्फे त्या कार्यकर्त्यांना आहे. संविधान भवन असेल, आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा असेल, त्यासाठी आम्ही सर्व एकमताने आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा देत आहोत.
सर नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
मी गौतम लाडबा खरात.
आपण आतापर्यंत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो आंबेगाव तालुक्यामध्ये पुतळा व्हावा आणि एक संविधान भवन व्हावा यासाठी तुम्ही आतापर्यंत जे 5 दौरे केले, आंबेगावमध्ये घोडेगाव असेल, असे अनेक ठिकाणी 5 दौरे केले, आपल्याला प्रतिसाद कसा मिळाला आणि जनतेला काय संदेश द्याल का या गोष्टीसाठी?
प्रथमतः मी आपल्या चॅनलच्या मार्फत सर्व आमच्या भीमसैनिकांना आणि भीम अनुयायांना सप्रेम क्रांतिकारी जय भीम करतो. खऱ्या अर्थाने विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि स्मारक व्हावं ही प्रत्येक तालुक्यातील भीम अनुयायांची इच्छा आहे आणि त्या इच्छेनुसार पुढाकार कोणी घ्यायचा ही गोष्ट जेव्हा आमच्याकडे आली तेव्हा मी स्वतः, दादा टिंगरे असतील, नवीन सोनवणे असतील, खंडूशेठ थोरात असतील, मनोज थोरात असतील, एकनाथ वावळ असतील, गौतमराव रोकडे साहेब असतील किंवा अन्य जे माझ्याबरोबर आज नाहीत पण पश्चिम पट्ट्यामधले जे मच्छिंद्र वाघमारे आहेत किंवा आमचे जुने जाणते ज्येष्ठ नेते जनार्दन साळवे साहेब आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही एक प्राथमिक चर्चा केली की आपल्याला जर आपली अस्मिता जागृत ठेवायची असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे. मग माझे बंधू रमाकांत जाधव असतील यांच्या माध्यमातून आपण जेव्हा एकत्र येऊन एक विचार आला की आतापर्यंत अनेक संघटनांनी, पक्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची मागणी केली, परंतु ग्रासरूटला अगदी तळात जाऊन कोणी त्या जनतेपर्यंत पोहोचलं नाही. जनतेच्या मनातल्या काय भावना आहेत या कधी विचारल्या नाही. आणि म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की आपण आता प्रत्येकाच्या कुटुंबात जायचं, प्रत्येक गावात जायचं आणि त्या गावामध्ये आपल्या समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, मग त्यात आमची प्रमुख पहिली मागणी अशी आग्रहाने असेल की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा झाला पाहिजे. दुसरी मागणी आमची शासकीय मुलांचं वसतिगृह जे सामाजिक न्याय विभागाचं आहे त्या विभागाची 2 वसतिगृह झाली पाहिजेत. आणि तिसरी आमची सातत्याने मागणी अशी आहे की जिल्हा परिषद पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 1990-95 पासून तालुक्यामध्ये अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजाला आरक्षण मिळालं नाही. आणि ही खंत जेव्हा आमच्या सगळ्यांच्या मनात आली, ती खंत व्यक्त करण्यासाठी आणि ती खंत विचारण्यासाठी आम्ही आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मग आहुपे असेल, कोंढवळ असेल, भीमाशंकर असेल, असे आम्ही 4 टप्पे पूर्ण करून आज 5व्या टप्प्यामध्ये आम्ही आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यामध्ये मग पारगाव जो कारखाना आहे, भीमाशंकर सहकारी कारखाना, त्या कारखान्याच्या माध्यमातून आम्ही त्या गावातून आम्ही खरे या पाचव्या टप्प्याला सुरुवात केली. या पाचव्या टप्प्यामध्ये तिथले भूमिपुत्र रतनजी आसवारे असतील, ज्ञानेश्वर आसवारे असतील, जे भीमाशंकर कारखान्याचे संचालक आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी सुरुवात केली आणि लोकांचा उदंड असा प्रतिसाद आहे. प्रत्येक व्यक्तीला वाटतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे. प्रत्येक समाजातल्या अगदी लहानातल्या लहान घटकाला, म्हणजे जो अडाणी असेल, जो शेतकरी असेल, त्या माणसाला सुद्धा वाटतंय की आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे. आणि ही वारंवार ही जी गोष्ट आहे ही सातत्याने आम्ही सगळ्यांपुढे मांडलेली आहे. आणि आतापर्यंतच्या ज्या जवळजवळ 50-60 वस्त्या आम्ही फिरलेलो आहोत. आजच्या दौऱ्यात आम्ही 14 वस्त्यांना भेट देणार आहे, 14 गावांना. आणि 14 गावांना भेट देताना 50, 60, 70 ज्या वस्त्या फिरलो, एकही माणसाचं म्हणणं नाही की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला नाही पाहिजे. प्रत्येकाची इच्छा आहे की आंबेगाव तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे, कारण ते आपलं दैवत आहे. आणि त्या दैवताचं म्हणजे तुम्हाला एक सांगतो या चॅनलच्या माध्यमातून की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही आमची ऊर्जा आहे, आमची प्रेरणा आहे, आमची शक्ती आहे. आणि आज आम्हाला जनमानसामध्ये जर कोणी बसवलं असेल, संविधानाच्या माध्यमातून समानतेचा, न्यायाचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क जर कोणी दिला असेल तर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ही खंत आहे की निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा मध्यवर्ती ठिकाणी झाला पाहिजे. आणि ही बाब आता आम्ही सगळा दौरा पूर्ण झाल्यानंतर मग दादा टिंगरे असतील, गौतमराव रोकडे असतील आणि अन्य सर्व कार्यकर्ते, मग नवीनजी सोनवणे, जनार्दन साळवे, सगळेच कार्यकर्ते, आम्ही सगळे कार्यकर्ते आदरणीय या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आदरणीय नामदार वळसे पाटलांकडे जाणार आहोत. आणि वळसे पाटील या कामाला निश्चितपणे दुजोरा देतील, कारण खऱ्या अर्थाने फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन जो माणूस या राज्यामध्ये 45 वर्षे काम करीत आहे, त्या राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार निश्चितपणे त्यांना रुजलेले आहेत. आणि म्हणून मला एक मोठी आशा आहे की जेव्हा आम्ही जनतेतून आणि नागरिकांमधून ही कौल घेऊन जाऊ, जनतेचं मत जाणून घेऊन जाऊ आणि हे साहेबांच्या पुढे जेव्हा आम्ही मांडू तेव्हा निश्चितपणे वळसे पाटील साहेब या पुतळ्याला जागा निश्चित देतील एवढी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.